सावरगावमध्ये पुन्हा घरफोडीचा प्रकार घडलाय. सावरगावपासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर असलेल्या देवकर माथा येथील रामदास नारायण जुंद्रे यांच्या बंगल्याचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. कुठल्याही मोठ्या मौल्यवान वस्तूला धक्का न लावता पैसे आणि दागिने मिळवण्याच्या आशेने कपाट, बेड उचकटून टाकले. त्यांना त्यामध्ये काही भेटलं नाही. रामदास नारायण जुंद्रे हे मुंबई या ठिकाणी असल्यामुळे बंद बंगल्याची चोरी चोरट्यांनी केली. सदर माहिती त्यांचे मेहुणे शंकरराव कचरे आणि जुंद्रे परिवारानं दिली आहे. सावरगाव आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी जागृत राहावं अशी विनंती देखील कचरे आणि जुंद्रे परिवाराच्या वतीनं करण्यात आली आहे.
सावरगावचे ग्रामस्थ श्री रामदास नारायण जुंद्रे यांचा हा बंगला आहे. ते माझे नातेवाईक आहेत, माझी बहीण त्यांची पत्नी आहे. या बंगल्यात रात्री घरफोडी झाल्याची माहिती मिळाल्यावरून मी साडे अकरा वाजता या ठिकाणी आलो आणि पाहिलं. वस्तुस्थिती अशी होती की दोन टाळे त्यांनी तोडलेले होते आणि इकडे अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यांच्या भावकीतले अजय जुंद्रे, त्याचं कुटुंबीय या ठिकाणी नेहमी येत असतं शेतीसाठी. त्यांनी ते टाळे तोडलेले पाहिल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आलं की दरवाजाला कुठलाही टाळा वगैरे नाही आहे आणि दरवाजे मोकळे आहेत. तेव्हा त्यांनी घरात प्रवेश करून वस्तुस्थितीची पाहणी केली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे कोणीतरी अज्ञात इसमांनी रात्रीच्या वेळेला या घरात घुसखोरी केलेली आहे. आणि मला माहिती मिळाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आणि वस्तुस्थितीची पाहणी केली. वस्तुस्थिती अशी आहे की त्या अज्ञात चोरांनी या घरामध्ये असलेलं मास्टर बेड, बेडरूम याच्यामधलं बेड ओपन करून त्याच्यामध्ये काही आहे का याची पाहणी केली. तसेच हा शोकेस आहे, या शोकेसमध्ये देखील त्यांनी सगळी पुस्तकं वगैरे आणि शोकेसमध्ये असलेलं सामान याची चाचपणी केली. त्याचप्रमाणे त्यांनी इतर आतमध्ये असलेले शोकेसची पाहणी केली आणि त्याच्यामधले असलेले सर्व वस्तू वस्तूंची त्यांनी पाहणी केली आणि त्यांच्या हाताला त्यांना इच्छित असलेली रोख रक्कम किंबहुना तत्सम काही वस्तू मिळालेल्या दिसल्या नाहीत. आणि पाहणीमध्ये असं निदर्शनास आले, कोणतंही नुकसान मात्र त्यांनी केलेले नाही. टी व्ही सेट आहे तसाच आहे, वॉशिंग मनी मशीन आहे तशीच आहे, त्यानंतर <clears throat> fridge आहे तसाच आहे, ॲक्वागार्ड तसंच आहे. अशा प्रकारे त्यांनी घरफोडी केलेली ही आज निदर्शनास आलेली आहे. या अनुषंगाने मी परिसरातील सर्व ग्रामस्थांना सूचना करतोय की मागील आठवड्यात गाडवेवाडी येथील देखील अशीच काही घरफोडी झालेली आपल्याला माहीत आहे आणि आपण सर्वांनी या परिस्थितीचा विचार करून जागरूक राहावे अशी मी आपल्याला सूचना करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.